महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून बोलत असताना समाजाचे विचार, समाजाचे हक्क आणि समाजाची आवाज जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी त्या समाजाचे वृत्तपत्र असणे अतिशय गरजेचं आहे. शिक्षित, संघटित आणि सक्षम समाज बनविण्यासाठी वृत्तपत्राची गरज अतिशय महत्त्वाची आहे. बाबासाहेब सांगतात, ज्या समाजाचे वृत्तपत्र नाही त्या समाजाची अवस्था एखाद्या पक्षाचे पंख कापल्यासारखी असते. वृत्तपत्र नाही त्या पक्षाची अवस्था मूक असहाय्य व्यक्तीसारखी असते आणि वृत्तपत्राच्या माध्यमातून आपले विचार, उद्दिष्ट आणि हक्क जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी वृत्तपत्राची गरज असते. दोन हजार आठला मी बहुजन समाचार साप्ताहिक प्रकाशित केलं. जवळजवळ दोन हजार बारापर्यंत मी ते चालवले. नंतर मोबाईलच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून म्हणजे लोक इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून प्रिंट मीडियाचं महत्त्व थोडं कमी झालं. लोक वाचण्यासाठी वेळ नाही म्हणून इलेक्ट्रॉनिक मीडियावर ते ऐकतात. आणि बाबासाहेबांनी त्यांची चळवळ करत असताना बहिष्कृत भारत, मूकनायक, समता जनता तसेच प्रबुद्ध भारत असे साप्ताहिक त्यांनी चालवले आणि समाजाचे विविध प्रश्न संघटनेचे, पक्षाचे त्या माध्यमातून शोषित दलित समाजाला जागृत करणं, समाजाचे विचार, हक्क आणि त्यांची आवाज जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी बाबासाहेबांनी वृत्तपत्राच्या माध्यमातून जे काम केलं, या माध्यमातून सांगत असताना मी विशेषतः संघटनेच्या माध्यमातून काम करतो, तसेच सामाजिक काम करतो आणि मी स्वतःला पत्रकार म्हणून मी माझे विचार मांडत असतो. लोक माझे विचार चुकत असतील, लोक मला नाव ठेवत असतील, या माझ्यात आणखी सुधारणा झाली नसेल, पण मी प्रयत्न करत आहे. आज देशातील, समाजातील आणि तुमच्या संघटनेचा विचार मी इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून सतत शहरातील, देशातील एखादा नेता चुकत असेल, एखादा देशाविषयी विषय असेल, एखादे दो वेगळे विषय असतील, एखादे स्थानिकचे विषय असतील, मी सतत आपले विचार मांडत असतो आणि सत्य परिस्थिती मांडण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामधून समाजामध्ये प्रबोधन झालं पाहिजे आणि समाजाला सत्य परिस्थिती कळाली पाहिजे. म्हणून या माध्यमातून सांगत असताना की येथील कार्यकर्ता असेल, नेता असेल, भीमसैनिक असेल, संविधानप्रेमी असेल, समतावादी असेल आणि देशप्रेमी असेल, यांनी प्रत्येकाने आपला विचार प्रिंट मीडियाच्या माध्यमातून मांडावा. सध्या प्रिंट मीडिया वाचण्यासाठी लोकांकडे वेळ नाही. इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून तुम्ही तुमचे विचार मांडावेत आणि प्रत्येकाने आपले विचार ज्या पद्धतीने मांडसाल त्याच्यातून समाजाचं प्रबोधन व्हावं, देशाच्या विषयी चांगली भावना आणि येथील समाजाला S C S T O B C यांना एकत्रित करण्यासाठी आणि इतिहास खरा सांगण्यासाठी आज गोदी मीडिया येथील सामान्य कार्यकर्त्याचा, सामान्य संघटनेचा, संघटना पक्षाचा जो नेता विकला जातो त्याच्या बातम्या दाखविल्या जातात, त्याला मीडियावर, गोदी मीडियावर सतत दाखविल्या जातात.
आणि जो कोणी विकला जात नाही, विशेषतः S C S T O B C O B C समाजातून अशा नेत्याला गोदी मीडिया दाखवत नाही. आणि यूट्यूब चॅनल असेल, फेसबुक असेल, रवीश कुमार असेल, अभिषेक शर्मा असेल, या विविध असे विदेशी ब्राह्मण घुसखोर हे लोक मीडियाच्या माध्यमातून फेक न्यूज टाकतात. येथील महापुरुषाचा अवमान करणं, महापुरुषाचा खोटा इतिहास सांगणं, अशा पद्धतीचा देशामध्ये येथील विदेशी ब्राह्मण, देशामध्ये हेरगिरीसुद्धा पाकिस्तानची करणारे विदेशी ब्राह्मणच आहेत. देशामध्ये येथील आतंकवादी संघटना आर एस एस असेल, बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, अभियान भारत असेल, समता मंच असेल, हे सर्व संघटना विविध पद्धतीच्या माध्यमातून आतंकवाद निर्माण करणं आणि हेच लोक विदेशी पाकिस्तानची हेरगिरी करतात, विदेशी ब्राह्मण. आणि हेच लोक सध्या मुस्लिमाच्या विरोधात एखादा विषय घेऊन देशात त्या विषयाकडे लोकांचं लक्ष, विषयाकडे आंदोलन, विषय मुस्लिमाचा आणि त्या माध्यमातून दंगल निर्माण. त्याच्यानंतर येथील संविधानप्रेमी आंबेडकरी विचारधारेच्या लोकांचे विषय निर्माण करणं, त्याच्यातून एक वातावरण वेगळं करणं, दंगल निर्माण करणं, मग ह्या सर्व गोष्टी येथील विदेशी ब्राह्मण करत आहेत आणि विदेशी असणारे मुस्लिम यांना मदत करतात. मोगलाच्या राजवटीमध्ये यांचा रोटीबिटी व्यवहार होत होता. येथील S C S T O B सींना शिक्षणाचा अधिकार नव्हता, पण विदेशी ब्राह्मणाला शिक्षणाचा अधिकार होता. ज्यावेळेस देशात इंग्रज आले त्यावेळेस येथील S C S T O B C प्रत्येकानं शिक्षणाचा अधिकार निर्माण केला आणि झाला. तर या माध्यमातून सांगत असताना येथील प्रत्येकाने आपले विचार, लोक तुमच्या बोलत असताना, सांगत असताना तुमचे जे विचार आहेत त्याच्यातून प्रबोधन झालं पाहिजे. म्हणून लोकांचा विचार न करता बाबासाहेबांचे विचार, शाहू महाराजांचे विचार, शिवाजी महाराजांचे विचार, संभाजी महाराजांचे विचार आणि येथील सर्व महापुरुष याने येथील S C S T O B C आणि मूळ बहुजन हे प्रमुख या देशातील मूळ निवासी आणि सर्व बुद्धिस्ट होते. आणि काही लोक ज्यावेळेस मोगलांच्या राज्यामध्ये विदेशी ब्राह्मणांनी अत्याचार करत होते मनुस्मृतीच्या नुसार, त्यावेळेस धर्मांतरित झालेले मुस्लिम आमचे भाऊ त्यांना पुन्हा धर्मांतरित करणार आणि येथील स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय या तत्वावर आधारित असणारा बौद्ध धर्म हा देशाला, जगाला तिसरं महायुद्ध निर्माण होणार नाही. फक्त या देशातील जगातील लोकांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला तर. म्हणून प्रत्येकाने आता जवळजवळ आम्ही दोन हजार चौदा बारापासून तेरा बारापासून जनआंदोलन प्रबोधनच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये काम करत असताना विविध आंदोलने केले, सभा केल्या, रॅल्या केल्या आणि त्यावेळेस आम्हाला मीडियाच्या माध्यमातून संघटनेची प्रसिद्धी करणं आणि स्वतःचे मार्केटिंग करणं. सध्या बघत असताना स्वतःचे मार्केटिंग करत आहेत लोक, समाजामध्ये परिवर्तन करावं अशी त्यांची भावना नाही. म्हणून या गोष्टीचा प्रत्येकाने विचार करून या देशामध्ये आपल्याला सर्वांना येथील फेक न्यूज करणारे विदेशी ब्राह्मण तसेच हेरगिरी करणारे विदेशी जासूस आणि देशात आतंकवाद निर्माण करणारे यांना देशाच्या बाहेर काढण्यासाठी येथील सर्व बहुजनाला प्रत्येकाने आपल्या पद्धतीने प्रबोधन करून या माध्यमातून आपण एक इतिहास निर्माण करण्यासाठी नैसर्गिक परिवर्तन आहे, इतिहास निर्माण होणार. तथागत गौतम बुद्धाला विष्णूचा दहावा अवतार, विष्णूचा अवतार मानण्यात आलेला आहे. तथागताचा बुद्धगयाच्या त्या ठिकाणी जर बुद्धाच्या स्व स्वाधीन करण्यात येत नसेल, बी टी ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करण्यात येत नसेल, तर देशातील प्रत्येक हिंदू, प्रत्येक देशातील ब्राह्मणाने बालाजी मंदिर असेल, देशातील पुन्हा राम मंदिर असेल, अशा ठिकाणी बुद्ध मूर्ती ठेवण्यासाठी प्रत्येकाने आंदोलन करावं आणि त्या ठिकाणी बुद्ध तथागतांचा, बौद्ध धर्माचा विचार प्रचार त्या माध्यमातून करू.